माझे आहेत.
मैदान करू आणि चांगला गुलाल घेऊ आणि मथुरला रजा देऊ, से मला काय पटलं नाही दादा. काय एवढं लवकर म्हणजे अजून मथुरमध्ये धमक आहे ना. mathur हारो किंवा जिंको, आमच्यासाठी तो मथुरच. अरे भावा.
जशी तुम्हाला खंत वाटते त्याच्या दहा पटीने तो माझा जीव आहे. मला किती वाटत असेल? तुम्हाला एक दिवसासाठी वाटेल भाऊ, आज तुम्ही बोलता, मला आयुष्यभर वाटणार आहे ना. मला दिलेले चाहते आणि प्रेम मी त्यांना कधी विसरू शकत नाही, कारण की जेवढा माझा जीव आहे तेवढा त्यांचा सगळ्यांचा जीव आहे भाऊ. आता काही जण बोलायला बोलून जातात, पण आपल्याला त्याचं अस्तित्व कायम टिकवायचं आहे, कायम टिकवायचं आहे. लोकांनी दिलेला प्रेम कायम टिकवायचं आहे, ते संपवायचं नाही आहे. बघा, नाव एक दिवसात बनतो, पण जर शंभर कामं आयुष्यामध्ये चांगले करा, एक चुकीचं काम करा, तर ते शंभर कामं आहेत ना ते फुसले जातात. मग त्याच्यामुळे आहे ना आपल्याला त्याच्या नावाला कुठं डाग नको लागायला. मी हॉस्पिटलसुद्धा त्याच्या नावाने टाकत होतो. मी नंतर बॅकफुटला आलो, नाही मथुरच्या नावाला डाग नाही लागला पाहिजे. उद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्याचा ऑपरेशन चुकीचा काय झाला या काय झाला बरं वाईट, तर त्याच्या नावाला कलंक नको. माझे लागला चालेल, पण त्याच्या नावाला नको. त्याचं आयुष्यभर नाव त्याचा पूर्ण इतिहासामध्ये नोंद झाला पाहिजे आणि तो कायम राहिला पाहिजे.